माजी खासदार सुजय विखे यांच्या हस्ते श्रीगोंदा तालुक्यातील कोरेगाव येथील गोविंदबनमध्ये नूतन वॉटर पार्कचं उद्घाटन नुकतंच संपन्न झालंय. दरम्यान रोजगाराच्या मागे न पळता स्वकौशल्यानं स्वयंरोजगार कसा निर्माण करता येतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे या पर्यटन केंद्राचे व्यवस्थापक बाळासाहेब मोहारे आहेत. त्यांचा युवकांनी आदर्श घ्यावा असे गौरव उद्गार सुजय विखे पाटील यांनी यावेळी काढलेत. ताज्या घडामोडी पाहायच्यात तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. श्रीगोंदा तालुक्यातील कोरेगाव येथील गोविंदबन कृषी पर्यटन केंद्राचे व्यवस्थापक बाळासाहेब मोहारे आणि दादासाहेब साबळे यांच्या संकल्पनेमधनं सुसज्ज जागेमध्ये येणाऱ्या पर्यटकांसाठी मनसोक्त आनंद देतानाच खवय्यांसाठी मेजवानी, लहान मुलांसाठी सुसज्ज मैदान तर हिवाळ्यामध्ये हुरडा पार्टी, बैलगाडीची सफर, विविध नैसर्गिक फळं यामुळे कृषी पर्यटन केंद्र ग्राहकांच्या पसंतीस उतरलं आहे. त्यातच एक भर म्हणून माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या शुभ हस्ते गोविंदबनमध्ये नूतन वॉटर पार्कचं उद्घाटन संपन्न झालंय. यावेळी डॉक्टर सुजय विखे यांनी गोविंदबन पर्यटन केंद्राचे व्यवस्थापक बाळासाहेब मोहारे यांचं कौतुक करत ते म्हणालेत की ग्रामीण भागामध्ये प्रथम पर्यटन केंद्र सुरू केलं होतं. यामध्ये वाढ करत आता स्विमिंग पूलची व्यवस्था करण्यात आली आहे. हा युवक स्वकौशल्यानं रोजगाराच्या मागे न जाता स्वयंरोजगार कसा निर्माण होईल यासाठी प्रयत्न करत आहे. श्रीगोंदा तालुक्यातील प्रत्येक युवकांनी बाळासाहेब मोहारे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून स्वकर्तृत्वावरती मोठं होणं गरजेचं आहे. राजकारणामध्ये न पडता हाच व्यवसाय मोठा करावा असा सल्ला देखील सुजय विखे पाटील यांनी बाळासाहेब मोहारे यांना दिलाय.
माझ्या मित्र बाळासाहेब मोहारेंनी खरं या नवीन संकल्पनेतून कृषी पर्यटनाला सुरुवात केली. जेव्हा सुरुवात केली तेव्हा उद्घाटन खासदार असताना माझ्या हस्ते चालू होतं आणि आज त्यांनी त्याच्यामध्ये वाढ केली, स्विमिंग पूल केलं. हे एक आदर्श आहे. हा युवक एक आदर्श आहे श्रीगोंदा तालुक्याच्या प्रत्येक युवकासाठी, नगर जिल्ह्याच्या युवकासाठी, की एक सर्वसामान्य घरातला मुलगा स्वकौशल्याने रोजगारच्या भानगडीत न पडता स्वयंरोजगार कसा निर्मित करू शकतो आणि आपल्या कुटुंबाला आधार देऊ शकतो, हे जर पाहायचं असेल तर या ठिकाणी येऊन लोकांनी पाहावं. त्याला जे यश मिळतंय ते पाहून मला आनंद वाटतो आणि त्याला मी सल्लाही देतो की राजकारणात पडू नको बाबा, हा व्यवसाय चालू ठेव, राजकारणाच्या भानगडीत पडू नको, त्याच्यात काही राहिलेलं नाही.
कार्यक्रम प्रसंगी आमदार विक्रम पाचपुते यांनी पाठ फिरवल्यामुळे कार्यक्रमस्थळी कुजबूज सुरू असल्याचं बघायला मिळालंय. कार्यक्रम प्रसंगी रमेश गिरमकर तसेच पुरुषोत्तम लगड, बाळासाहेब गिरमकर, अनिल पाचपुते मामा, सिद्धेश्वर देशमुख, दत्तात्रय रणसिंग तसेच रामदास झेंडे, बाळासाहेब भोपते, राजेंद्र इंगवले तसेच विभीषण पवार, नितीन साबळे, बापूतात्या गोरे, अशोक खेडके, संग्राम घोडके तसेच अंबादास औटी, संजय खेतमाळीस आदी उपस्थित होते. याप्रसंगी सूत्रसंचालन बाळासाहेब सावळे यांनी केलं आहे, तर स्वागत वसंतराव मोहारे यांनी केलंय, तर आभार दादासाहेब सावळे यांनी मानले आहेत.
मी बाळासाहेब मोहारे, माझे मित्र दादासाहेब साबळे, आम्ही एक तीन चार पा वर्षापासून गोविंदबन ग्रामीण कृषी पर्यटन केंद्र चालू केलं. त्याच्यामध्ये आम्ही एक चार पाच वर्षे हुरडा देत होतो. हुरड्याचा रिस्पॉन्स पाहून आम्ही यावर्षी गोविंदबन वॉटर पार्क सुरू केलं. या वॉटर पार्कला आज आपल्या जिल्ह्याचे युवक नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या शुभ हस्ते या वॉटर पार्कचं उद्घाटन आज संपन्न झालेलं आहे. या वॉटर पार्कमुळं आमच्या पर्यटन केंद्राला मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचं प्रतिसाद मिळत आहे. तरी मी आपल्या मार्फत सर्वांना विनंती करतो की आपणही आपल्या लहान मुलांना घेऊन या ग्रामीण भागामध्ये हे आम्ही फुलवलेलं आहे. आपल्या मुलांना आपण सर्वांनी या आमच्या वॉटर पार्कचा लाभ घ्यावा, अशा प्रकारची मी आपल्यामार्फत विनंती करतो. थांबतो. आम्ही सकाळी आल्यानंतर नाश्त्यामध्ये पालक भजे, भेळ, कलिंगड, खरबूज, ताकाचा एक ग्लास. त्याच्यानंतर स्विमिंग करायला सोडतो. स्विमिंगला गेल्यानंतर त्याच्यामध्ये स्विमिंगमध्ये काय अडीच तीन तास स्विमिंग करतात. रेन डान्स आहे आमच्याकडं, लहान मुलांसाठी राईड आहेत, मोठ्यांसाठी राईड आहेत. ते झाल्यानंतर मग जेवण देतो. जेवणामध्ये शिपी आमटी, बाजरीची भाकर, भात, कांदा, लिंबू. पर पर्सन आम्ही तीनशे ऐंशी रुपये घेतो. त्याच्यामध्ये नाश्ता, जेवण आणि स्विमिंग हे करतो. लहान मुलांसाठी पन्नास टक्के रक्कम घेतो. आणि या याच्या व्यतिरिक्त जर काही आपण हे केले तर याच्यामध्ये बदल करू बी आम्ही शकतो, म्हणजे समोरच्या मागणीनुसार आपण बदल करू शकतो. पासून आम्ही वॉटर पार्क चालू केलेला आहे, तर जुलै एंडपर्यंत चालेल ते. आणि ज्यावेळेस हुरडा पार्टी चालू होईल, नोव्हेंबर महिन्यामध्ये चालू करतो आम्ही, त्यावेळेस तर चालूच असतं. आमरस चपाती सगळे नियोजन यंदा वर्षात. आमरसपुरी करणार.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.